नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजरच्या वृक्षारोपण कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व अभिकांत फाउंडेशनच्या वतीने मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. मतिमंद विद्यार्थ्यांच्या कार्यशाळेचा आज पहिला दिवस वृक्षारोपण करून समाजाला झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. शाळेच्या प्रांगणात फळझाडांची लागवड प्रमुख पाहुण्याच्या हस्ते करण्यात आली. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी देशाच्या एकूण भूमीपैकी तेहतीस टक्के वनक्षेत्र असणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी वृक्षारोपण काळाची गरज आहे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रोटरी सिटीचे उपाध्यक्ष भगवान शिंदे यांनी केले. रोटरी सिटीचे माजी अध्यक्ष सुरेश शेंडे यांनी रोटरी चॅलेंजर्स क्लबच्या कामाचे कौतुक करताना आपण या संस्थेला सर्वतोपरी मदत करू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वराळे गावचे माजी सरपंच काळूराम मराठे, रोटरी चॅलेंजरचे सल्लागार संजय मेहता, उज्ज्वला जाधव, शालेय व्यवस्थापन समिती प्रमुख सविता तानाजी मराठे, मंगल चव्हाण, सुनील आगळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. उपक्रमाचे उद्दिष्ट व हेतू प्रास्ताविकाद्वारे कथन करताना चॅलेंजरच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती राजोडे यांनी समाज उपयोगी उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ राऊत यांनी केले, तर आभार रोटरी गणेश शेडगे यांनी मानले. रोटरी चॅलेंजरचे समन्वयक व अभिकांत संस्थेचे संचालक तानाजी मराठे यांनी सर्वांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उद्योजक भरत राजवडे, चॅलेंजरचे सचिव वासुदेव लखीमले, प्रकल्प प्रमुख रोहिदास खानपोर, सहप्रकल्प प्रमुख सुरेश बुटिया व चॅलेंजर्स क्लबच्या सर्व सदस्य, अभिकांत संस्थेचे सर्व सदस्य यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.